सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
ऐन परीक्षेच्या काही दिवस आधी धुळे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी झूम ॲपद्वारे शिक्षक परीक्षा केंद्रावरील पर्यवेक्षक यांना परीक्षा केंद्रावर शूटिंग करण्याचे घिसडघाईचा, पूर्वतयारी नसलेला, असुरक्षित किंबहुना वेळप्रसंगी घातक ठरणारा निर्णय घेतलेला आहे. सदर निर्णय अंमलबजावणी अपात्र आहे. यामुळे परीक्षा केंद्रावर झूम ॲपद्वारे पर्यवेक्षकांना शूटिंग करण्याचे दिलेले निर्देश त्वरित मागे घ्यावे अशा आशयाचे पत्र हरीश माळी, जिल्हा प्रमुख, युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष धुळे यांच्याकडून जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. परीक्षा केंद्रावर कॉपी थांबविण्यासाठी जी यंत्रणा सज्ज आहे तिच्या योग्य वापरावर लक्ष केंद्रित न करता केवळ अप्रशिक्षित शिक्षक, परीक्षा केंद्रावरील सुपरवायझर यांच्यावर मोबाईलद्वारे अथवा कॅमेऱ्यात शूटिंग करण्याचे अतिरिक्त काम देऊन ऐन परीक्षेच्या वेळी गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. विशेषतः 10वी व 12वीच्या परीक्षेत झूम ॲपद्वारे चित्रीकरण करण्याचा कोणताही शासकीय निर्णय पारित करण्यात आलेला नाही आहे. शासनात जर कॅमेऱ्याच्या निगराणीत परीक्षा घ्यावयाची असेल तर तशी स्वतंत्र व्यवस्था शासनाकडून करून दिली पाहिजे. कॅमेराद्वारे शूटिंग करण्याचे काम शिक्षकांचे व अथवा पर्यवेक्षकांचे नाही. शिक्षक मोबाईलद्वारे झूम अथवा इतर कोणत्याही ॲपद्वारे शूटिंग करण्यासाठी तज्ज्ञ व्यक्ती नाही आहे. शूटिंग करून निगराणी ठेवणे ही तांत्रिक बाब आहे. शिक्षक त्यात तज्ज्ञ नाही. शिक्षकांना यापूर्वी तसे ट्रेनिंग अथवा प्रशिक्षण दिलेले नाही. यामुळे परीक्षा केंद्रावर गोंधळ निर्माण होईल. तसेच केवळ पर्यवेक्षणाचे काम असलेले शिक्षकांवर मोबाईल ॲपद्वारे शूटिंग होत आहे किंवा नाही यांची काळजी व भीतीपोटी परीक्षा केंद्रावरील लक्ष विचलित होईल. यामुळे उलट कदाचित कॉपी करण्यात जास्त वाव मिळू शकतो. सदर यंत्रणेचा गैरवापरही करता येऊ शकतो. त्यामुळे कॉपी रोखण्याऐवजी मोठ्या प्रमाणावर कॉपी सुद्धा होऊ शकते. विशेष म्हणजे धुळे आदिवासी जिल्हा आहे, यात कोणत्याही अद्ययावत टेक्नॉलॉजीद्वारे शासनाने येथील विद्यार्थ्यांना अथवा शिक्षकांना शिक्षण व अथवा प्रशिक्षण दिलेले नाही. ऐन परीक्षेच्या वेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी घेतलेला प्रीमॅच्युअर व घिसडघाईच्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांमध्ये व पर्यवेक्षकांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. शिक्षकांच्या अनेक संघटनांनी शिक्षक या गोष्टींसाठी तांत्रिकदृष्ट्या तयार नसल्याची बाब प्रशासनाच्या निदर्शनास आल्यानंतर देखील माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी घेतलेला अंमलबजावणीस अपात्र असलेला व गोंधळ निर्माण होऊन अस्थिरता निर्माण करणारा निर्णय अद्याप मागे घेतलेला नाही आहे. संबंध महाराष्ट्रात कुठेही झूम ॲपद्वारे वाचवा मोबाईल कॅमेरामध्ये परीक्षा केंद्रावर शूटिंग करण्यात येणार नाही. मग असा घिसाटघाईचा व पूर्वतयारी नसलेला निर्णय धुळे जिल्ह्यावर का लादण्यात येते असा प्रश्न धुळे जिल्हा युवा सेना मार्फत प्रशासनाला विचारण्यात आलेला आहे. मोबाईल ॲपद्वारे चित्रीकरण होणाऱ्या विद्यार्थ्यांचा व शिक्षण व्यवस्थेशी संबंधित असलेला डाटा माहिती सुरक्षिततेचे बाबत कोण जबाबदारी घेणार? संकलित डाटाचा माहितीचा जर गैरवापर झाला तर धुळ्यातील शिक्षण व्यवस्था ही अडचणीत येऊ शकते. तसेच यामुळे परीक्षा केंद्रावरील विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यासह स्टाफमध्ये असलेले महिला व पुरुषांचा चित्रित होणारा वैयक्तिक डाटा सुद्धा असुरक्षित होणार आहे. या सुरक्षेच्या प्रश्नाबाबत प्रशासनाकडे कोणतेही उत्तर नाही. पूर्वतयारी नसलेला व अंमलबजावणीसह पात्र असलेला निर्णय जर अधिकारांचा अतिरिक्त वापर करून धुळ्याच्या शिक्षण व्यवस्थेवर जर लादण्यात आला व त्यापासून काही विपरीत परिणाम झाला तर त्या सर्वस्व प्रशासन जबाबदार राहील, याची नोंद प्रशासनाने घ्यावी. तसेच त्वरित सकारात्मक निर्णय न घेतल्यास धुळे जिल्हा युवा सेना शिवसेना स्टाईलमध्ये आंदोलन करेल असा इशारा यावेळेस धुळे जिल्हा युवा सेनेमार्फत देण्यात आलाय. निवेदन देत्यावेळी युवासेना धुळे जिल्हा प्रमुख हरीश माळी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सिद्धेश नाशिककर, शहर संघटक जयेश फुलपगारे, महानगर प्रसिद्धी प्रमुख शुभम फुलपगारे, विधानसभा संघटक तरवेज शेख, उपमहानगर प्रमुख जकीर शेख, उपमहानगर प्रमुख समर्थ मुर्तडक, योगेश फुलपगारे, विभाग प्रमुख केतन भांबरे, रोहित कोळी, तेजस सपकाळ आणि उपस्थित होते.
युवा सेनेच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जे काही 10वी 12वीचे आता बोर्डाचे पेपर होणार आहेत, त्यात त्यांनी अत्यंत जाचक अट टाकलेली आहे. ती म्हणजे झूम ॲपद्वारे विद्यार्थ्यांना आपल्याला तुम्ही तिथं पेपर द्यायचा आहे विद्यार्थ्यांनी, तर ते झूम ॲपच्या जी काही द्वारे पेपर त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. तर विद्यार्थी अत्यंत तणावात आलेले आहे. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या अफवा त्या ठिकाणी उठवले जात आहेत की तुम्ही मागं जरी बघितलं तर तुम्हाला डिपार करण्यात येईल. तसेच कोणत्या शिक्षकांना ते झूम ॲप कसं चालवायचं, ते कसं लावायचं, कोणतं प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं गेलेलं नाही आहे आणि कोणत्या शिक्षकांना प्रशिक्षण दिलं गेलं नाही, त्याच्यामुळे ते झूम ॲप लावतील तर विद्यार्थ्यांना पेपर देतील, त्यांच्यावर लक्ष ठेवतील आणि विद्यार्थीही तणावामध्ये आहे की जर कधी त्या झूम ॲप लावला तर पहिलेच 10वी 12वीचे पोरं 16-17 वर्षाचे असतात आणि त्यांना अत्यंत त्या परीक्षांचं ताण आणि टेन्शन आलेलं असतं. अशाच परिस्थितीमध्ये हा झूम ॲपचा निर्णय जर कधी प्रशासनाने मागं घेतला नाही, तसंच महाराष्ट्र राज्य शासनाने जे काही निर्देश दिलेले आहे कॉपीमुक्त परीक्षा व्हावी, त्यात कोणत्याही निर्देशात असं झूम ॲपद्वारे मीटिंग, झूम ॲपद्वारे तुम्ही पेपर घ्या असं लिहिलेलं नसताना फक्त केवळ धुळे जिल्ह्यातच तो का राबवला जात आहे, त्याच्या मागं का असं एवढं ते चिनी ॲप आहे झूम ॲप, आणि या चिनी ॲपचा वापर करण्याचा निर्देश प्रशासनाने का दिला, याचा लवकर तो निर्णय मागं घ्यावा असं आम्ही आज त्या आशयाचं पत्र आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.